आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो भुजबळांनाही पाहून घेऊ एकदा आरक्षण मिळू द्या भुजबळाचा कार्यक्रमच करतो ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे कशाच का काय झाली गटबड काय झाली साहित्य वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळाला गोळी मारली जाईल जरांगे साहेबांचा पुन्हा हल्ला बोल मी त्याचा कार्यक्रमच करतो म्हणजे माझा आता शेवटचा आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो भुजबळांनाही पाहून घेऊ अध्यक्ष महोदय एकदा आरक्षण मिळू द्या भुजबळाचा कार्यक्रम करतो आता आहेत एकच मिनिट अध्यक्ष महोदय चोवीस डिसेंबरला फिरता येते तुमच्या काम समाज माध्यमावर चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी भुजबळ फार्म ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नाव कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे होणार प्रकाश सोळंकेचं झालं संदीप क्षीरसागरचं झालं कोण जायला तयार नाही आमचं सुद्धा होईल कोणी यावं अशी अपेक्षा नाही जे काय व्हायचं ते होईल पण अध्यक्ष महोदय त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय काल पासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं आणि पोलीस का वाढवत रे कशाच का काय झाली गडबड काय झाली साहित्य वरून इनपुट आहे गोळी मारली जाईल पोलिसांचा रिपोर्ट पोलिस मारा हरकत नाही मला तयार अध्यक्ष मोदय परंतु अध्यक्ष मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे मराठा आरक्षण मला विरोध नाही त्यांना वेगळं आरक्षण द्या की सुंडशाही थांबवा आज सधन भुजबळ आहे उद्या आणखी कोणी प्रकाश ते झाला क्षीरसागर झाला अडचण झाला आता भुजबळ होईल मग हे होईल मग ते होईल मग ते होईल आणि आपण सगळे गप्प असणार आहोत काही त्याच्यावर बोलणार नाही कोणी त्याचा धिक्कार करणार नाही कोणी त्याचा निषेध करणार नाही कोणी त्यांना बघायला जाणार नाही ज्यांची घरं जळतील त्यांना त्याच्या महोदय काय करणार आहे आपण महाराष्ट्र आपण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हे आपण सगळं पाहणार आहोत का कोणी याच्या धन्यवाद नाही त्याच या महाराष्ट्रासमोर आज माझा प्रश्न आहे धन्यवाद